आजच्या भागात आपण पाहतो की गुरुजींनी आता श्रीकांतला फोन केलेला असतो आणि ते आता अहिल्यादेवींची चौकशी करत असतात, विचारत असतात, श्रीकांत अरे मी अहिल्याबद्दल विचारायला फोन केला होता, आता तिचा हात कसा आहे, व्यवस्थित आहे ना? आता गुरुजींनी असं अचानक अहिल्याचा हात विचारल्यामुळे श्रीकांतला प्रश्न पडतो की अहिल्याच्या हाताला काय झालं? तो गुरुजींना विचारतो, गुरुजी असं का विचारताय, अहिल्याच्या हाताला काय झालंय म्हणजे का विचारलं तसं? त्यावर गुरुजी आता श्रीकांतला म्हणतात, अरे म्हणजे एवढं घडून गेलं सगळं आणि तुला काहीच माहीत नाही आहे का या सगळ्यातलं? त्याबरोबर आता मात्र श्रीकांतला प्रश्न पडतो की काय झालंय आणि मला काय माहीत नाही आहे. तो गुरुजींना विचारतो, गुरुजी काय झालंय म्हणजे मला नेमकं काय माहीत नाही आहे, कशाबद्दल बोलताय तुम्ही? त्यावर गुरुजी मग आता श्रीकांतला सांगायला सुरुवात करतात. ज्यावेळेस आदित्यला पोलिसांनी अटक केली त्यावेळेस अहिल्यादेवींनी देवीजवळ प्रार्थना केली होती की माझ्या आदित्यला या सगळ्यातून बाहेर काढाई, सध्या मी त्याच्यावर रागवली आहे, नाराज आहे, त्याच्याशी बोलत नाही, कारण त्याने त्या मुलीबरोबर लग्न केलेलं मला पटलेलं नाही, पण मी माझ्या मुलाबद्दल खात्री देऊन सांगू शकते, माझा पूर्ण विश्वास आहे माझ्या मुलावर की माझा मुलगा कुणाचा खून वगैरे नाही करू शकत. त्याला या सगळ्यातून बाहेर काढ, त्याला यातून बाहेर काढण्यासाठी मला जे काही करावं लागेल ते मी सगळं करायला तयार आहे, पण माझ्या मुलाच्या पाठीशी उभं राहा, माझ्या मुलाला मात्र ह्या सगळ्यात अडकू देऊ नकोस, माझा मुलगा असा नाही आहे. त्याबरोबर त्या ठिकाणी गुरुजी आले होते. गुरुजींनी अहिल्यादेवींना हाक मारल्याबरोबर अहिल्यादेवींनी गुरुजींनासुद्धा विनंती केली आणि सांगितलं, गुरुजी तुम्हालाही माहिती आहे आदित्यवर काय संकट ओढावलं आणि तो हे सगळं नाही करू शकत हेही तुम्हाला माहीत आहे. आदित्यला ह्या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी मला काहीतरी मार्ग सुचवा गुरुजी. त्यावेळेस गुरुजींनी अहिल्यादेवींना सांगितलं होतं, मार्ग आहे पण अवघड आहे, आईला मुलासाठी परीक्षा द्यावी लागेल, जर तुम्ही मी सांगेन ते केलं तरच तो या सर्वातून बाहेर पडू शकेल. त्यावर अहिल्याने सांगितलं होतं, गुरुजी तुम्ही जे सांगाल ते करायला मी तयार आहे. गुरुजींनी तिथे ठेवलेली एक पणती स्वतःच्या हातात घेतली, काही मंत्रोपचार करून ती पणती अहिल्यादेवींना दिली आणि सांगितली, रात्रभर ही पणती घेऊन अशीच उभी राहा, खालीही ठेवू नको आणि विजूही देऊ नको. अहिल्यादेवींनी चालेल असं सांगितलं आणि त्या तशाच उभ्या होत्या. थोड्या वेळात आता गुरुजी स्वतःहूनच तिथे आले आणि त्यांनी अहिल्यादेवींच्या हातातली पणती घेतली आणि त्यांना सांगितलं की तुझं व्रत पूर्ण झालं, देवी तुला प्रसन्न झाली, तुमच्या मनात जे काही आहे तसंच होईल, तुमच्या मुलाला कुठल्याही संकटापासून वाचवण्यासाठी आता तुम्हाला पुढे काही करण्याची गरज नाही, तो आपोआप सगळ्यातून बाहेर पडेल. त्याबरोबर हे ऐकल्याच्या नंतर अहिल्यादेवींना खूप आनंद झाला होता, पण त्यांच्या हाताला तो दिवा हातावर ठेवल्यामुळे थोडा त्रासही झाला होता आणि आता त्याच त्रासाबद्दलची चौकशी गुरुजी करत असतात, पण ते आता श्रीकांतला माहीत नसल्यामुळे श्रीकांत मात्र आश्चर्यचकित होतो की एवढं सगळं घडलं आणि मला मात्र काहीच माहीत नाही.
आता श्रीकांत गुरुजींचा फोन ठेवून देतो आणि त्यानंतर थेट खोलीत येतो. खोलीत अहिल्यादेवी ह्या अंथरुणाची आवराआवर करत असतात. आता एका हाताने त्यांना सगळं करावं लागत असतं, कारण त्यांचा दुसरा हात जो भाजलेला असतो तो जळत असतो. आता एका हाताने करताना दुसऱ्या हाताची मदत घेण्याचा त्या प्रयत्न करतात आणि त्यांना दुखतं. इतक्यात त्या ठिकाणी श्रीकांत येतात. त्याबरोबर आता श्रीकांतना बघून अहिल्यादेवी जागेवर बसतात. तर श्रीकांत हे आता अहिल्यादेवींना म्हणत असतात, काय गं, तुला काय वाटलं अहिल्या, तू मला काहीच सांगत नाही याचा अर्थ मला काहीच कळत नाही का, किंवा माझ्यापर्यंत गोष्टी पोहोचतच नाहीत, बरोबर ना? त्यावर अहिल्या आता विचारतात, काय झालं, तुम्ही असं का बोलताय, मी काय लपवलंय? त्यावर आता श्रीकांत म्हणायला लागतो, अगं असं कसं विचारतेस, आदित्यसाठी तुला एवढं सगळं करायची काय गरज आहे? जर तुला खरंच त्याच्याबद्दल एवढी काळजी वाटतेय तर मग परत बोलवून घे ना त्याला तुझ्याजवळ. त्यावर अहिल्या नाही म्हणते. मग आता श्रीकांत म्हणतो, अगं मग त्याच्यासाठी हे सगळं करण्याची काय गरज आहे तुला, सोडून देत ना विषय, नको करूस हे सगळं एवढं त्याच्यासाठी, काही गरजच नाही आहे ना या सर्व गोष्टींची. त्याबरोबर अहिल्या ही त्यांना सांगत असते, मी त्याला कधीही माफ करू शकत नाही. त्या मुलाने त्या मुलीशी जे काही लग्न वगैरे केलं आहे ना ते मुळात मला आवडलेलं नाही आहे आणि मान्य तर त्याहून नाही आहे, त्यामुळे मी त्याला माफ करणार नाही. त्याबरोबर मग श्रीकांत सांगतो, अगं मग माफ नको करू, पण त्याच्यासाठी काळजी करणंसुद्धा सोडून दे. अहिल्या म्हणत असते, त्याला घराबाहेर काढण्याचा निर्णय अहिल्या देवीचा होता, पण अहिल्यादेवी आणि आदित्यची आई ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. अहिल्यादेवींचा आदित्यच्या आईवरती ताबा नाही आहे ना. मला आदित्यची आई म्हणून त्याची काळजी वाटणं स्वाभाविक आहेच. त्याबरोबर पुढे अहिल्यादेवी सांगत असतात की त्या दिवशी जेव्हा मी त्याला त्या पिऊनच्या वेशात बघितलं, त्या कपड्यात बघितलं, तेव्हापासून मला इतका त्रास होतोय पण मी सांगूही शकत नाही आहे. अहो काय करतोय हे सगळं आपला मुलगा, कुठल्या वाटेवर चाललाय? आजपर्यंत आपण आपल्या मुलाला फक्त ट्रॉफी, अवॉर्ड एवढंच घेताना पाहिलं हातामध्ये, आणि आज हे सगळं काय घडून बसतंय त्याच्या आयुष्यात, कुठल्या मार्गावर चाललाय तो? त्याबरोबर आता लगेचच तिला श्रीकांत म्हणतो, तू जरा शांत हो, शांत हो, ये इथे बस. आणि मग आता अहिल्यादेवींना ते बसवतात आणि सांगत असतात, तू खूप जास्त विचार करतेस ना, त्यामुळे तुला हा असा गोष्टींचा त्रास होतो. तू जर फार विचार केला नाहीस तर तुला त्रास होणं जरा कमी होईल. आणि मग ते आता अहिल्यादेवींच्या हाताला मलम लावतात आणि मनात म्हणत असतात, उद्या दिवाळी आहे, अशी ही पहिलीच दिवाळी आहे ज्याला आदित्य घरी नाही आहे, कशी साजरा करणार आम्ही ही दिवाळी? आजपर्यंत आम्ही सगळ्यांनी किती आनंदात उत्साहात दिवाळीचा सण साजरा केला आहे. देव जाणे आदित्य तरी त्याच्या आईशिवाय दिवाळी कशी साजरी करेल. तर आता आदित्य हा घरी आलेला असतो आणि तो खूप खूप म्हणजे खूपच खुश असतो. आणि आता तो पारूला धरतो आणि तिच्याबरोबर डान्स करायला लागतो. पारू म्हणत असते, आदित्य सर, आदित्य सर, अहो थांबा, काय झालंय ते सांगा तरी आधी. आदित्य म्हणत असतो, पारू पारू मी खूप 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 खुश आहे. पारू म्हणत असते, अहो हो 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 ते कळतंय मला, पण इतका आनंद तुम्हाला झालाय तरी कसला कसला हा आनंद आहे? त्याबरोबर आदित्य हा म्हणत असतो, मी नाही सांगू शकत, इतका आनंद झालाय. पारू म्हणते, बरं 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 तुम्ही या इथे बसा बसा आणि आता सांगा बरं मला काय झालंय नेमकं. मग आता आदित्य हा पारूला सांगायला सुरुवात करतो, पारू आईने मदत केली आहे मला या सर्वातून बाहेर पडायला. आई माझ्या सपोर्टमध्ये उभी राहिली ना म्हणून मी या सगळ्यातून सुटू शकलोय. त्याबरोबर पारू म्हणते, काय देवी आईंनी मदत केली तुम्हाला? त्याबरोबर आता आदित्य सांगतो, हो आईने मदत केली मला. पारू म्हणते, पण हे समजा तुम्हासनी कसं कळलं? त्याबरोबर आता तो सांगायला लागतो की अगं जेव्हा माझी केस संपली तेव्हा मी माझ्या वकिलाच्या घरी गेलो होतो, तेव्हा तिथे त्यांनी जो बॉन्ड बनवला होता तो होता आणि त्याच्यावरती लिहिलं होतं अहिल्यादेवी किर्लोस्कर, केस बाय अहिल्यादेवी किर्लोस्कर. आणि जेव्हा मी हे वाचलं ना तेव्हा मला खूप भारी वाटलं. आईने मदत केली मला ह्या सगळ्यातून बाहेर पडायला. पारू, तिने मला दिवाळीचं गिफ्ट दिलं. आईमुळे आज मी बाहेर सुटून आलो, पण उद्या दिवाळीचा पहिला दिवस आणि आई नसणार आहे माझ्याबरोबर. ही पहिली अशी दिवाळी आहे ज्या दिवाळीला आम्ही बरोबर नाही आहोत. तर आता दुसऱ्या बाजूला अहिल्यादेवी ह्या विचार करत असतात आणि आता त्या मनात म्हणत असतात, तिलोत्तमाने म्हटल्याप्रमाणे कोण असेल या सर्व साम्राज्याचा उत्तराधिकारी? कोण सांभाळणार माझ्यानंतर हे सर्व? कोणाच्या हातात देऊ मी हे सर्व? एवढं कष्टाने उभं केलेलं आहे मी हे सगळं. मग तिलोत्तमा म्हणाल्याप्रमाणे समीरच्या ताब्यात द्यायचं मी हे सगळं? नाही, म्हणजे समीरच्या ताब्यात द्यायला काही हरकत नाहीच आहे. तसंही आता तो ज्याप्रमाणे बिझनेस हँडल करतोय, सर्व गोष्टी सांभाळतोय, पुढे जाऊन तो सुद्धा नक्कीच आदित्यप्रमाणे बिझनेसमध्ये परफेक्ट होईलच की. आणि आदित्यवरती तर आता माझा विश्वासच उरलेला नाही आहे. जो मुलगा मला स्वतःच्या आईला फसवू शकतो, कशावरून तो उद्या बोर्ड ऑफ कमिटीची फसवणूक नाही करणार? कशावरून तो उद्या चुकीचं नाही वागणार? नाही नाही, म्हणजे मी ही सगळी प्रॉपर्टी, हा सगळा बिझनेस समीरच्याच हातात द्यायला हवा. पण मग मी आदित्यवरती अन्याय करत नाही आहे ना? का मी त्याला त्याचा वाटा द्यायला हवा की त्याला मी प्रॉपर्टीतून बेदखल करायला हवं? आता या सर्व विचारांमध्येच अहिल्यादेवी बुडलेल्या असताना त्या ठिकाणी पुन्हा एकदा श्रीकांत येतात आणि श्रीकांत अहिल्यादेवींना विचारतात, काय गं, काय रात्रभर विचारच करत बसण्याचं ठरवलंयस का, की झोपायचं सुद्धा आहे? चल झोपून घेऊया. त्यावर अहिल्या म्हणते, श्रीकांत थांबा ना, मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. श्रीकांत आता तिथे बसतात आणि म्हणतात, बोल ना, काय बोलायचं आहे तुला? अहिल्या म्हणायला लागतात, श्रीकांत मला असं वाटतं की आपण आता. त्याबरोबर श्रीकांत म्हणतात, अहिल्या काय झालंय, अगं बोल ना स्पष्ट. त्यावर मग अहिल्यादेवी बोलायला लागतात, श्रीकांत मला वाटतं की आपण एक विल बनवून घ्यायला हवी आता.
त्याबरोबर श्रीकांत म्हणतो, काय विल कशासाठी? त्यावर ती म्हणते, आपल्या संपत्तीसाठी. मला माहिती आहे की आपल्यानंतर हे सगळं कोणाला मिळायला हवं ते. त्यावर आता ते विचारतात, कोणाला मिळायला हवं हे सगळं असं वाटतंय तुला? मग ती म्हणते, अहो आपल्या मुलाला. त्यावर ते म्हणतात, मग वाटे कसे करायचे आपण? त्यावर अहिल्यादेवी म्हणतात, अहो वाटे करण्याचा प्रश्न येतोच कुठे? मी म्हटलं ना आपल्या मुलाला मिळायला हवं हे सगळं आपल्यानंतर. आपला मुलगा समीर, समीरलाच मिळणार ना हे सगळं. त्याबरोबर आता हे ऐकून मग मात्र लगेचच ते म्हणायला लागतात, काय समीर? तुला कळतंय का तू काय बोलतेस ते अहिल्या? हे बघ, हे सगळं समीरला मिळण्याचा काहीही प्रश्न नाही आहे. नाही म्हणजे तो आपला मुलगा आहे, त्याला प्रॉपर्टीत हिस्सा मिळायला हवा, पण आदित्यला डावलून चालणार नाही. हे सगळं उभं करण्यासाठी आदित्यने खूप कष्ट केलेत. आजपर्यंत त्याने तुला साथ दिली आहे हे सगळं उभं करायला, मोठं करायला. मग आपण त्याला कसं डावलणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं, आदित्यचं आता लग्न झालंय, आज उद्या त्याला मुलं होतील. किर्लोस्कर घराण्याचा वारस हा असा कुठेही रस्त्यावर वाढलेला तुला चालणार आहे का? विचार कर ना, आपण आदित्यचा विचार करायला हवा, त्याचा हक्क आपण मारता कामा नये. त्याबरोबर अहिल्या म्हणायला लागते, हे बघा, मी त्याला काही एक देणार नाहीये, मी त्याला माझा मुलगाच मानत नाहीये, समजलं तुम्हाला? त्याने माझी फसवणूक केली आहे, कशावरून तो उद्या कंपनीची फसवणूक करणार नाही? कशावरून तो उद्या बोर्ड ऑफ डिरेक्टर्सच्या मेंबर्सची फसवणूक करणार नाही? आपण सर्व बाजूंनी विचार करायला हवा. माझा आता आदित्यवर तीळ मात्रही विश्वास राहिलेला नाहीये. त्याबरोबर आता श्रीकांत म्हणत असतो, तू हे जे काही बोलतेस ना ते मला अजिबात पटत नाहीये. हा, तू जे बोलतेस ते चुकीचं आहे. आदित्यला प्रॉपर्टीत वाटा मिळायलाच हवा. तर आता हे सगळं बोलणं दामिनी ऐकते आणि दामिनी म्हणते, काय सगळी प्रॉपर्टी त्या समीरच्या घशात घालणार, ते बी मी असताना? नाही नाही नाही, आणि मी काय बघत राहणार आहे होय? ह्या अहिल्यादेवी मग एक गोष्ट विसरता येतच, ह्या घरात ही दामिनी किर्लोस्कर बी राहते, दामिनी किर्लोस्कर. चला मग आता बघाच काय करते ती मी, त्या दिशाला आता बरोबर माझ्या हातात घेते. त्याबरोबर आता आपण पाहतो की इकडे सकाळ सकाळ पारू पहाटेच उठलेली असते. उठून अंघोळ वगैरे करून आता ती पुन्हा पाणी गरम करण्यासाठी ठेवत असते. आता ती इथे छान अशी मस्त अंघोळ करून छान सुंदर साडी नेसून आलेली असते. किचनजवळ टेकून ती आता केस पुसत असते आणि मग ती आदित्यला उठवायला सुरुवात करते. आदित्य इतक्यात लगेचच तिच्या लक्षात येतं की काहीतरी वेगळं करावं आणि मग ती म्हणायला लागते, धनी, ओ धनी, धनी. त्याबरोबर आदित्य म्हणत असतो, बोल ना पारू. त्यावर ती म्हणत असते, धनी आ उठा की, किती वाजले? त्याबरोबर आदित्य म्हणत असतो, नाही पारू, मला झोपू दे गं थोडा वेळ. मग ती जवळ येते आदित्यच्या आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणायला लागते, नाही या धनी, काही एक ऐकून घ्यायचं नाही आहे मला तुमचं, चला उठा. अहो आज दिवाळी आहे की नाही, आजच्या दिवशी अंघोळ सूर्योदयाच्या अगोदर झाली पाहिजे, अहो उठा ना. त्यावर आदित्य म्हणत असतो, नाही गं पारू प्लीज, नको ना, झोपू देत ना गं पारू प्लीज. त्याबरोबर आता लगेचच आदित्य हा तिकडे वळत असतो. तर आता पारू म्हणते, धनी उठा, पण आदित्य काहीच ऐकत नसतो. मग आता पारू स्वतःचे ओले केस त्याच्यावरती झटकते. त्याबरोबर आता आदित्यचे डोळे उघडलेले असतात, आदित्यची झोप उडालेली असते. आदित्य पारूचे दोन्ही हात पकडतो आणि पारूला जवळ खेचतो. पारू म्हणत असते, अहो हे काय करताय, सोडा माझे हात, मला कामं आहेत. त्याबरोबर आदित्य म्हणतो, कामं आहेत मग मला कशाला उठवलंस? त्यावर पारू म्हणत असते, अहो असं काय करताय, सोडा माझे हात, आदित्य सर सोडा हो हात, खरंच खूप कामं आहेत माझी, मला सोडा. त्याबरोबर आता आदित्य आणि पारू हे दोघंजणं मजा करत असतात, एकमेकाबरोबर बोलत असतात. आता त्या दोघांच्या या बोलण्याचा आवाज जातो आजीला आणि आजी लगेचच म्हणते, अरे पोरानो काय गडबड लावली रे सकाळ सकाळ तुम्ही नवरा बायकोनं. त्याबरोबर मग आदित्य लगेचच पारूचे हात सोडतो. पारूसुद्धा पटकन उठते आणि सरळ बसते. तर आदित्यसुद्धा लगेचच उठून बसतो. आता आजी ही मात्र तशीच असते. तर आदित्य आजीला म्हणतो, गुड मॉर्निंग आजी, गुड मॉर्निंग. आजी मात्र आदित्यला काहीच रिप्लाय देत नाही, ती तशीच झोपून राहते. त्याबरोबर आता पारू आणि आदित्य हे दोघंही जरा लाजलेले असतात. पारू जाऊन उठते आणि किचनजवळ पुन्हा उभी राहते. आदित्य पारूकडे बघत असतो, पारू आदित्यकडे बघत असते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग आजच्या पुरतं इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.